कोरोनाची तिसरी लाट येणार असल्याच्या चर्चा सुरू असताना आपल्या गोरगरीब जनतेचे संरक्षण व्हावे तथा कोरोनाच्या टेस्ट व्हावेत या उद्देशाने शिवसेना माजी विरोधी पक्षनेते विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक सुरेश भिलारे यांच्या माध्यमातून ऐरोली डीमार्ट लगत असणाऱ्या झोपडपट्टीमधील नागरिकांच्या कोरोना टेस्ट करण्यात आल्या. या टेस्ट करून घेण्यासाठी ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष व लहान मुलांनी सहभाग घेत आपल्या कोरोना चाचण्या केल्या. तसेच खाजगी इमारतीमधील सुरक्षा रक्षकांनीही आपला सहभाग नोंदवत कोरोना चाचण्या करून घेतल्या. यावेळी स्थानिकांनी आयोजकांचे आभार मानले.
स साहेबांना आले, आम्हाला कोरोनाचं टेस्ट केले आणि आता काय झोपडपट्टीमध्ये लय व्यवस्था करायला लागले. दोन वर्ष झाले करोनामध्ये आम्हाला काही त्रास नाही, काय नाही. साहेब येते, आम्हाला सर्व व्यवस्था करायला लागली. जेवणचं बिवणचं सर्व व्यवस्था करते, सर्व व्यवस्था आहे आम्हाला. जे बिलारी साहेबलाही मदत करायला लागले आम्हाला. काही आम्हाला काळजी नाही. साहेब आम्ही केव्हा फोन केला तर साहेब येऊन आम्हाला टच करते. आम्हाला काही काळजी नाही. आम्हाला साहेबाचा मदत लय आहे. बिलारी साहेबाचा लय आमच्यावर जीव आहे. चौगुले साहेबाचा लय मदत आहे आमचा. आम्हाला स- लय स मदत करायला लागली. आता कोरोना टेस्ट केले आज. आज सर्वांचा लहान मुला मुलाचा मोठ्यांचा सर्वांचा व्यवस्था झाली. सर्वाला को चांगला निघला, कोरोना नाही काय नाही.
तसेच याविषयी माजी नगरसेवक सुरेश भिलारे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की,
तिसऱ्या लाटेची चाहूल लागत असताना ऐरोली डीमार्ट सेक्टर दहा भाजी मार्केटच्या बाजूला जी झोपडपट्टी आहे, ज्या ठिकाणी शंभर कुटुंब राहतात गेल्या वीस पंचवीस वर्षापासून, आणि अशी जी गर गोरगरीब जनता त्या ठिकाणी राहते ती दोन वर्षापासून त्यांचा कामधंदा बंद आहे. दोन वर्षापासून विजय चौगुले प्रतिष्ठान, शिवसेनाचे सर्व आम्ही पदाधिकारी, आम्ही सर्वजणच त्या लोकांना दोन वर्षापासून अन्न अन्न पुरवठा करत आहोत. आणि आता गेल्या दोन वर्षापासून ज्या प्रकारे आम्ही यांची टेस्टिंग चालू आहे, तशी आता तिसऱ्या लाटेची चाहूल लागताना देखील आज आज रविवारी सर्वांना सुट्टी असल्यामुळे कामगारांना त्यांच्या प्रत्यक्ष झोपडपट्टीमध्ये जाऊन आम्ही आज नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं, रबाडा आरोग्य केंद्राच्या वतीनं या ठिकाणी कोविड नाईन्टीन टेस्टिंग कॅम्प या ठिकाणी आत्ता चालू आहे. शेकडो लोकांनी त्याचा संधी संधीचा फायदा घेतलेला आहे, टेस्टिंग करून घेतलेलं आहे. जवळजवळ शंभर लोकांमध्ये आत्तापर्यंत फक्त एक रुग्ण असा आम्हाला पॉझिटिव्ह कळालेला आहे, म्हणजे तिसऱ्या लाटेची चाहूल लागलेली आहे. आणि म्हणून आज आम्ही सर्व लहान मुलं असतील, अशा झोपडपट्टीमधील तरुण असतील, वरिष्ठ वरिष्ठ लोक असतील, ज्येष्ठ लोक असतील, सर्वांची टेस्टिंग करून लोकांची काळजी घ्यायचं काम या ठिकाणी शिवसेना करत आहे. ज्याप्रमाणे आदरणीय बाळासाहेबांचं या ठिकाणी ज्या आम्हाला शिकवण आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही या ठिकाणी समाजाची सेवा या ठिकाणी आज सकाळी सात वाजेपासून करत आहे आणि ती कॅम्प व्यवस्थितपणे चालू आहे या ठिकाणी आणि त्याचा फायदा अनेक लोकांनी या ठिकाणी घेतलेला आहे. लोकांना मी यातून विनंती करेन की आपण कोरोना आपल्याला होऊ नये यासाठी मास्क वापरा, सुरक्षित अंतर ठेवा, कामावर जाताना आपण ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी काळजी घ्या, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.